नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेमध्ये महिलांना व मुलींना दर महिन्याला पंधराशे रुपये हे मिळणार आहे. तर या योजनेसाठी तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला नारी शक्ती दूत या ॲपमधून हा फॉर्म भरता येणार आहे. परंतु आता सध्या तरी कुठेही हा फॉर्म भरता येत नाही, कारण ॲप हा वर्क करत नसल्यामुळे त्यामध्ये फॉर्म सबमिट होत नाही आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला एकतीस ऑगस्ट मुदतवाढ दिलेली आहे. तर अर्ज करण्यासाठी घाई करू नका, कारण दहा तारीख तारखेपासून एक नवीन अधिकृत वेबसाईट येण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही आता सध्या घाई न करता तुम्ही दहा तारखेनंतर हा फॉर्म भरू शकता. तुम्हाला हा फॉर्म भरण्यासाठी कोणते कागदपत्रे लागणार, तर तुम्हाला नंबर एकला आधार कार्ड, तसेच नंबर दोनचे डॉक्युमेंट तुम्हाला रेशन कार्ड किंवा रेशन कार्डमध्ये जर तुमचे पंधरा वर्षापासून नाव नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही उत्पन्नाचा दाखलाही देऊ शकता. तर तुम्ही तुमच्या जवळच्या आपले सरकार केंद्रावर तुम्ही तुमचा उत्पन्नाचा दाखला काढू शकता. त्यानंतर तुम्हाला तीन नंबरचे कागदपत्रे हे मतदान कार्ड तुमचे जर पंधरा वर्षापासून असेल तर पंधरा वर्षापासून असणारे मतदान कार्ड किंवा टी सी किंवा रेशन कार्ड किंवा डोमोसाईल म्हणजेच रहिवासी प्रमाणपत्र, तुम्हाला या चारही कागदपत्रापैकी कोणतेही एक कागदपत्र द्यायचे आहे. तर तुमच्याकडे जर टी सी, रेशन कार्ड, मतदान कार्ड नसेल तर तुम्ही तुमच्या तहसीलचे रहिवासीही देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला चौथे डॉक्युमेंट म्हणजेच हमीपत्र. तर हे हमीपत्र तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरणार आहे त्या त्याच ठिकाणी तुम्हाला हे हमीपत्र भेटून जाईल. त्यानंतर तुम्हाला बँक पासबुकसुद्धा लागणार आहे आणि अर्ज भरतावेळी स्वतः व्यक्ती हजर असणे आवश्यक आहे, कारण त्या ठिकाणी अर्जदाराचा लाईव्ह फोटो हा द्यावा लागणार आहे. तर अशी ही महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.